पहिली बातमी येते ती उत्तर प्रदेशातल्या लखनौ जवळच्या ठाकूरगंजमधून, कारण गेल्या 2.5 तासांपेक्षा जास्त काळ या ठाकूरगंजमध्ये पोलीस आणि दहशतवादी यांच्यामध्ये थेट चकमक सुरू आहे. ठाकूरगंजमध्ये हाजी कॉलनी आहे आणि तिथे काही संशयित दहशतवादी लपले असून त्याच्याकडे AK-47 rifle आहे आणि त्यातून त्यांनी पोलिसांवर गोळीबारही केला आहे. ज्या घरात दहशतवादी लपला आहे त्या घराला कमांडो आणि दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी गराडा घातला आहे. आणि आपण याच परिसरातले ही दृश्य पाहतो आहोत. इथे सध्या कारवाई सुरू आहे आणि पोलीस आणि दहशतवादी विरोधी पथकांचा प्रयत्न असा आहे की जो संशयित दहशतवादी आहे त्याला जिवंत पकडलं जावं. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आहेत उत्तर प्रदेशातून. प्रशांत, काय माहिती आणखी?
मिलिंद, खरं तर आज सकाळी मध्य प्रदेशमधल्या शाजापूर या ठिकाणी उज्जैन पॅसेंजर ट्रेनमध्ये एक स्फोट झालेला होता आणि या घटनेची तार जे आहेत ते आता लखनौ आणि कानपूरपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. कारण कानपूरमधून थोड्या वेळापूर्वी काही संदिग्ध अतिरेक्यांना एटीएस पकडलेला आहे आणि त्याच्यानंतर लखनौमधल्या ठाकूरगंज परिसरातली जी चकमक आहे ती अजूनही सुरू आहे. 2.5 तास झाले, कारण या ठिकाणी पोलीस या संशयित दहशतवाद्याला जिवंत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र हा अतिरेकी जो आहे तो अजूनही शरण यायला तयार नाहीये. त्याच्याकडे AK-47 असल्याचं कळतंय आणि त्याच्यातून तो थांबून थांबून पोलिसांच्या वरती फायरिंग जे आहे ते करतो आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की सकाळी उज्जैनमध्ये जो ट्रेन मध्ये स्फोट करण्याचा प्रयत्न झालेला होता, ज्याच्यामध्ये 9 लोक जखमी झाले, तो दहशतवादी हल्लाच होता आणि याच दहशतवादी हल्ल्याचं कनेक्शन आहे जे लखनौ आणि कानपूरपर्यंत पोहोचलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, उद्या उत्तर प्रदेशमधल्या 7व्या टप्प्याचं मतदान होत आहे आणि त्याच्या आधी एवढी मोठी एन्काउंटरची घटना ज्याच्यामध्ये 4 ते 5 संशयित दहशतवादी पकडले जावेत, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि त्यामुळेच या सगळ्या घटनेवरती केंद्रीय गृह मंत्रालय लक्ष ठेवून आहे.
निश्चित प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. या घटनेकडे बारकाईनं लक्ष ठेवून राहा, मी वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू. दरम्यान पोलिसांनी या सगळ्या प्रकाराबद्दल काय माहिती दिली पाहूयात.
हमारी एटीएस की टीम, उनके सीनियर अधिकारी और सिविल पुलिस उनकी तलाश में गई थी। जो कानपुर में एक अभियुक्त था, सस्पेक्ट था, उसको गिरफ्तार कर लिया गया है। दूसरा जो सस्पेक्ट है वो यहाँ पर लखनऊ में है, ठाकुरगंज इलाके में। उसको अभी मकान को घेरा हुआ है, उसको अनाउंस किया है बाहर निकलने के लिए। अभी वो बाहर नहीं आया है। निश्चित रूप से हम चाहेंगे कि बहुत जल्दी इसमें जो हमारा टैक्टिकल ऑपरेशन है वो इसमें करें, ताकि जो भी सस्पेक्ट अंदर है वो जल्द से जल्द गिरफ्तार हो।